वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे क्लॉस श्वाब यांच्याबरोबर एम एम आर डीने जो एम ओ you sine केलेला आहे तो अ, आज खूप म्हणजे एम एम आर रिजनमध्ये जे नीती आयोगाने एक रिपोर्ट तयार केलेला आहे की एम एम आर रिजन हा ग्रोथ हब आहे आणि म्हणून अ, त्यामध्ये अ, आज एम ओ यू जो यांच्याबरोबर झाला आपल्या डब्ल्यू एफ बरोबर, त्याचं एक खूप मोठं महत्त्व आहे. आणि यामध्ये affordable housing, I T sector, याच्यामध्ये डेटा सेंटर आहे, अ, मोठ्या प्रमाणावर अ, जे एस आर ए प्रकल्प आहेत त्यांच्या त्याच्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणावर एस आर ए प्रोजेक्ट जे रखडलेत ते त्याच्यामध्ये डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणात या मुंबई एम एम आरमध्ये जे पोटेन्शियल आहे पूर्ण ए वन ट्रिलियन डॉलरचं जे आपण राज्यासाठी जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं जो स्वप्न आहे, दोन हजार सत्तावीसचं आहे, दोन हजार तीसचं आहे, यामध्ये महाराष्ट्राचं मोठं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे. आणि म्हणून आजचा एम ओ यू जो झालेला आहे तो अ, खूप महत्त्वाचा आहे. नीती आयोगाला पण धन्यवाद आम्ही देतो, कारण त्यांनी एक चांगला रिपोर्ट आपल्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन बनवला आहे. आणि याचं आमचं जे अ, अ, जी इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे ते देखील आपलं राज्य पहिलं राज्य आहे. मित्रा नीती आयोगावर आपण मित्रा सुरू केला, ते आपलं पहिलं राज्य हे सुरू करणार आहे. त्यामुळे सगळ्या माध्यमातून या राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सर्व सेक्टरमध्ये विकास झाला पाहिजे. मग सगळे सेक्टर आले त्याच्यामध्ये, अ, कृषी विभाग आला, एज्युकेशन आलं, अ, आरोग्य आलं, इन्फ्रास्ट्रक्चर आलं, सगळ्या सेक्टरमध्ये पूर्णपणे अ, हे राज्य विकसित होईल आणि इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आपलं आता झालेलं आहे. आणि म्हणून हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून आम्ही पाच लाख कोटीचे एम ओ you sine केले, सेवन्टी पर्सेंट एक्झिक्युशन झालं आणि ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि ते स्वतः श्वाब आज इथं आलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्र सरकारसाठी, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी हा एम ओ यू महत्त्वाचा आहे.